नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. नवीन दिवस, नवीन सुरुवात. आता बरोबर संध्याकाळचे वाजले आहेत 4 आणि आम्ही निघालो आहोत थोडं बाहेर जाण्यासाठी. तर जे इव्हिनिंगचं रुटीन असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर चला, आता आम्ही निघतो.
दुपारी बनवली होती भेंडीची भाजी आणि मसूरची डाळ आणि त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं होतं. इथे मी ना लॉक लावून ठेवलं आहे सगळ्या कबर्डला, कारण अरिन जो आहे ना कबर्ड सारखा खेचत बसतो आणि ते लॉक इतकं टफ आहे की ते मला पण <laughs> उघडता येत नाही आहे. असं माझ्या गंमत झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी परत आल्यानंतर डिनरमध्ये ना ॲक्च्युली मी ब्रेड पकोडाच करणार होते, कारण बाहेर ना मस्त पाऊस पडतो आणि अशा वेळेला अशी छान गरमागरम तळलेलं खायला मजा येते. आणि ह्याच्यामध्ये मी बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग केलं आहे आणि थोडे मोझरेला चीज आहे ते मी त्याच्यामध्ये टाकलं आणि एका साईडला मी चटणी पण बनवून ठेवली होती मस्त. आणि त्याच्यानंतर तेल पण कढईत तापत ठेवलेलं आहे, पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि आता मी पटापट ते कट करून घेते ब्रेडचे स्लाईस आणि मी तळायला चालू करते. चीजमध्ये टाकल्यानंतर आहे ना, जेव्हा ते मेल्ट होऊन तोंडामध्ये येतं तेव्हा खूप मजा येते. कधी कधी हवं असेल ना तर चेंज म्हणून तुम्ही चीजचे स्लाईस पण त्याच्यामध्ये टाकू शकता, ते पण खूप छान लागतात खायला. आणि हे फटाफट मी तळून घेणार आहे आणि पटापट आम्ही सर्व करून घेणार आहोत. माहिती नाही, खरं तर समर होता, त्याच्यामुळे ह्या पूर्ण महिन्यामध्ये पाऊस नव्हताच, पण अचानक वेदर खूप खराब झालेलं आहे इथे आणि पाऊसच पडतो आहे. आणि तुम्ही न्यूजवर पण बघत असाल, इथे खूप असं राईट्स वगैरे चाललेले आहेत, त्याच्यामुळे थोडी बाहेरची परिस्थिती म्हणजे आमच्या साईडला नाही, थोडं साऊथ साईडला खूप थोडंफार राईट्स चाललेले आहेत, पण आता हळूहळू थोडं मार्गावर येईल अशी आपण आशा करूया. मस्त ना तेलामध्ये तळते मी आणि इतका मस्त वास येतो ना कुरकुरीत असे जेव्हा ते तळले जातात. आपल्याकडे मुंबईला पण कसं पाऊस पडत असेल तेव्हा गरम गरम बटाट्याची भजी, कांदा भजी, ब्रेड पकोडा खायला मजा येते, वडापाव सगळ्यांना आवडता, तर तसंच थोडंफार फील येतं. आणि असंच काहीतरी तोंडाची चव परत मिळवण्यासाठी मस्त असं चमचमीत खायला आम्हाला आवडतं. तर हे तळताय तोपर्यंत बाहेर मुलांची पण जेवण होतं ते मी भरवून घेतलं होतं त्यांना आणि त्याच्यानंतर मी हे कामाला लागले, कारण मी त्यांना जर जेवण नाही भरवलं अगोदर तर मला तर काहीच काम करायला देणार नाही ते दोघं. आणि एनिवे जेव्हा मी किचनमध्ये काम करत असते तेव्हा माझ्या आजूबाजूलाच ते दोघं मस्ती करत असतात. तर मस्तपैकी असे माझे छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत ते. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे त्याला. आणि बटाट्याचे जे मी स्टफिंग केलं होतं ना, ते आपले बटाटे जे होते ते 7 ते 8 चिट्या काढून मी घेतले होते. एक मोठा बटाटा होता आणि एक मीडियम आकाराचा बटाटा होता आणि त्याच्यामध्ये मी लसूण, मिरची आणि चा ठेचा टाकला होता मी ग्राइंड करून आणि त्याला मस्त अशी मी फोडणी टाकली होती. त्याच्यामध्ये मी घेतलं होतं जिरं, राई आणि ठेच्याची फोडणी आणि हळद टाकली होती. चवीप्रमाणे मीठ ॲड करून त्याच्यावर मस्तपैकी मी बटाट्यांवर फोडणी टाकली आणि ते मिक्स करून चवीप्रमाणे मीठ ॲड करून मी ते स्टफिंग याच्यामध्ये भरले आणि आपला कलर बघा किती छान आला आहे ब्रेड पकोड्याला. तुम्हाला ना मी एक कट करून दाखवते आणि खायला इतका मस्त होता आणि आम्ही तो खूप एन्जॉय केला. तर हा बघा, आतमध्ये चीजचं स्टफिंग भरल्यामुळे कसा मस्त दिसतं आहे. चीज मेल्ट झालं आहे ना आतमधून, त्याच्यामुळे ते अजून छान दिसतंय.